नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. शाकाहाराचं महत्त्व सर्वाधिक असलं ना तरीही मांसाहाराची आवड असणारे अनेक लोक असतात. हॉटेलमध्ये गेलं की मांसाहारी जेवणाची ऑर्डर दिली जाते. अहो एवढं काय, मांसाहारी जेवणासाठीच अनेक जण हॉटेलमध्ये जातात. सुट्टीचा दिवस असला की मग काय, सकाळी सकाळी घरी याच बेताची तयारी सुरू झालेली असते. ज्याच्या त्याच्या आवडीचा विषय आहे अर्थात, पण यात आपली फसवणूक होते का याकडे फारसं लक्ष दिलं जात नसतं. अलीकडे पैसा मिळवण्यासाठी काही लोक, बदमाश लोक काहीही करताना दिसतात. अहो लोक बकऱ्याचं मटण मागत असतात, पण हे विक्रेते नक्की कशाचं मटण देतात हे कुठं कोणाला माहीत असतं हो. कर्नाटकातील बेंगळुरूमधील एका धक्कादायक प्रकाराने मात्र मांसाहार करणारे हादरून गेले आहेत. मटणाच्या नावाखाली भलत्याच प्रकारचं मांस येत असल्याच्या तक्रारीची अन्न सुरक्षा आणि मानके विभागानं गंभीर दखल घेतली आहे. सखोल चौकशी करण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत. झालेल्या तक्रारीनंतर केलेल्या कारवाईत या मांसाचे नमुने देखील गोळा करण्यात आलेले आहेत आणि हे तपासणीसाठी आता प्रयोगशाळेत देखील पाठवण्यात आलेले आहेत. पैसा मिळवण्यासाठी कोण कोण आणि काय करेल आणि कोणाला फसवेल हे सांगणं कठीण. के एस आर रेल्वे स्थानकावर मटणाच्या नावाखाली कुत्र्याचे मांस पुरवले जात असल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनाने केल्यामुळं चांगलाच गोंधळ उडाला. जयपूरहून जयपूर म्हैसूर एक्सप्रेसने हे मांसाचे डबे आणले जात होते असा आरोप यांनी केला आहे. मात्र विक्रेत्यानं हे आरोप फेटाळलेले आहेत. अर्थात हे आरोप असे फेटाळलेच जातात सुरुवातीला. आम्ही गेल्या बारा वर्षापासून हा व्यवसाय करीत आहोत, आम्ही जे विकतो ते मटणच आहे, दुसरं कुठलंही मांस नाही असं त्यानं स्पष्ट केलं आहे. पण तपासणीमध्ये हे मांस जनावराचंच असल्याचं समोर आलेलं आहे. हिंदुत्ववादी संघटनाच्या तक्रारीनंतर अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथं चौकशी करत असताना राजस्थानाहून रेल्वेद्वारे येणारे पार्सल स्थानकाच्या बाहेरील आवारात वाहनात भरलं जात असल्याची या तपासणीच्या वेळेला दिसून आलं. यातले नव्वद पार्सलची ही सगळी अधिकाऱ्यांनी तपासणी केली. यावेळी त्यात असणारं मांस हे जनावराचंच मांस आहे हे आढळून देखील आलं. आता या मांसाचे नमुने गोळा करून ते नेमकं कोणत्या प्राण्याचं आहे, प्राण्याचं आहे पण ते नेमक्या कोणत्या प्राण्याचं आहे याची माहिती घेण्यासाठी ते आता अन्न प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेलं आहे. मटणामध्ये इतर कुठलंही मांस मिसळल्याचं आढळून आल्यास कडक कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासनही अन्न आयुक्तानं दिलं आहे. अर्थात असं काही घडलं तर अधिकारीही अशा प्रकारचे आश्वासनं देतही असतात. लॅबच्या तपासणी अहवालाच्या आधारे पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल. पार्सल पाठवणारे आणि घेणारे यांच्या परवानग्यांचीही सविस्तर माहिती गोळा केली जात आहे. आता त्यातही जर काही त्रुटी आढळल्या तर कायद्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल असंही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.
चालायचंच. पण मटणाऐवजी कुत्र्याचं मटण दिलं जात असल्याच्या बातमीनंतर बेंगळुरूमधील मांसप्रेमीमध्ये, मांसाहार करणाऱ्या या लोकांच्यामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे, घाबरून गेलेलं आहे. अहो, इन्फोसिसचे माजी सी एफ ओ मोहनदास पै त्यांनी देखील सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले पहा, अहो हे सगळं धक्कादायक आहे, आमचं सरकार यावर कधीही कारवाई करणार. मित्रांनो, काही असो, बाहेरचं खाणं केव्हाही नुकसानीचंच असतं, अर्थात हे तुम्हालाही माहीत आहे. जिभेचे जे काही चोचले पुरवायचेत ना, ते घरच्या घरी पुरवलेले बरे, केव्हाही ते चांगले, नाही का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.